कमॉन किल मी असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपला खुलं आव्हान दिलंय. अंगावर याल तर आडवे होऊन जाल असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय. दरम्यान मेलेल्यांना काय मारायचं, महाराष्ट्राच्या जनतेनं विधानसभा निवडणुकीत तुमचा मुर्दा पाडलाय असं प्रत्युत्तर एकनाथ शिंदेंनी दिलंय. तर भारतीय सैन्याकडे हिशोब मागणारे उद्धव ठाकरे पाकिस्तानी एजंट आहेत का असा सवालही शिंदेंनी केलाय.
देशद्रोह्यांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होतात आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती. तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे, बाळासाहेब आता बस झालं, आता पुरे झालं. आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही, आज आहे ती हयात. आणि बाळासाहेबांनी सांगितलं की अरे एक पिक्चर मी पाहिला, प्रहार नावाचा, कोणाचा? नाना पाटेकर. किती जणांनी पाहिलाय? आहे ना? त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमॉन किल मी. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही कमॉन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये, come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. पण मला एकच सांगायचं आहे, मरे हुए को क्या मारना है? अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे. म्हणाले मारायला आला तर अँब्युलन्स घेऊन या. आता काय बोलायचं, अँब्युलन्स घेऊन या, अँब्युलन्स मधून परत जाल, म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ, तुम्ही परत जाल. पण नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचा कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही. त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो. नुसता तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही.
पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर हे युक्रेन का वॉर रुकवा दी पापा, वॉर रुकवा रे पापा, ती जाहिरात होती ना, आपण पण केली होती. पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर यांचा आवाजच गेला. काय करायचे ते असे प्रधानमंत्री, काय करायचे तसे गृहमंत्री? संजय राऊत, तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे की ते चार अतिरेकी आतमध्ये आले कसे? संरक्षण मंत्री काय करतायत, गृहमंत्री काय करतायत? खाडखाड गोळ्या घालून आपले पर्यटक तिकडे जे गेले होते त्यांना गोळ्या घालून मारणारे अतिरेकी गेले कुठे? पाताळात गेले, आकाशात गेले का भाजपात गेले? अजून मिळत कसे नाहीत?
खरं म्हणजे हा एक प्रकारचा देशद्रोहच आहे. आपल्या लष्करावर अविश्वास दाखवणं हा एक प्रकारचा देशद्रोह आहे. कसले हिशोब मागताय? अरे 26/11 मध्ये जे लोक मेले बॉम्ब स्फोट मध्ये, साखळी बॉम्ब स्फोट मध्ये जे लोक आपले निरपराध लोक मेले, त्यांच्याबद्दल कधी विचारणा केली? अरे ज्याने जीवाची बाजी लावून हे काम केलं, पराक्रम केला, त्यांना शाबासकी द्यायचं सोडून तुम्ही त्यांच्यावर शंका उत्पन्न करताय, अविश्वास व्यक्त करताय. मी तर म्हणेन तुम्ही भारतीय आहात की पाकिस्तानचे एजंट आहात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाकिस्तानची बोली तुम्ही बोलताय, तुम्हाला काय निशाने पाकिस्तान किताब मिळवायचंय?
59 वर्ष झाली हे हा जल्लोष पाहून कोणाचा विश्वास बसणार नाही, कारण शिवसेना आज सुद्धा तरुणच आहे आणि नेहमी शिवसेना ही तरुणच राहणार आहे. जो उल्लेख संजय राऊत आपण केला, पहिला मेळावा हा शिवतीर्थावरती झाला होता, प्रचंड शिवाजी पार्क भरलं होतं. म्हणजे आता जे काय म्हणजे पैसा फेको तमाशा देखो असं आता होणार ना तिकडे चोरांचा बाजार, तसं तेव्हा काहीच नव्हतं.
इथं हा मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि दुसरा सत्तेसाठी झालेल्या लाचारांचा आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून अस्सल शिवसेना आज तुमच्याकडे आहे, हिंदुत्वाचा भगवा तुमच्याकडे आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्याकडे आहे आणि जन.